अक्षय तृतीयेला जर तुम्ही तुमच्या राशीनुसार वस्तू खरेदी केलीत ना तर त्याचा तुम्हाला लाभच लाभ मिळेल, कारण अक्षय्य तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीनुसार कोणती वस्तू तुम्हाला लाभदायक ठरणार आहे ते जाणून घ्या आणि तीच वस्तू घरी आणा. पण हे तुम्हाला सांगणार कोण? अहो अर्थात आम्ही. चला बघूया तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणती वस्तू लाभणार आहे, कशी लाभणार आहे, काय काय लाभ मिळणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, अक्षय तृतीयेला धातू रूपात लक्ष्मी मातेला आपल्या घरी आणण्याची प्रथा आहे. तुमच्या राशीसाठी कोणता धातू लाभदायक आहे हे जाणून घ्या आणि त्या धातूची वस्तू घरी आणा. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी इत्यादी धातू खरेदी करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की या दिवशी देवी लक्ष्मीला धातूच्या रूपात घरी आणावं. सोनं अर्थात समृद्धी, तिचा आपल्या घरात कायम वास असावा आणि तिचा कधीच क्षय होऊ नये म्हणून या दिवशी सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. मात्र ज्योतिषशास्त्र असं सुद्धा सांगतं की सगळ्याच राशींना सोनं लाभदायक असतं असं नाही, म्हणूनच आपल्या राशीला मानवेल अशाच धातूची खरेदी करावी. आपल्या क्षमतेनुसार सोनं किंवा चांदी किंवा इतर दागिने खरेदी करणं शुभ मानलं जातं. या निमित्ताने राशीनुसार धातूची खरेदी केल्यास ते तुमचं नशीब उजळू शकतं. बघूया मेष राशीसाठी कोणता धातू लाभदायक आहे. मेष राशीच्या लोकांनी तांब किंवा सोनं खरेदी करणं त्यांना लाभदायक ठरू शकतं, कारण या राशीचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळ ग्रहासाठी शुभ धातू आहे तांब. त्यामुळे जर तुम्हाला सोनं आणायला परवडणार नसेल तर मेष राशीच्या व्यक्तींनी एखादी तांब्याची वस्तू जरी घरी आणली तरी सुद्धा त्यांना वर्षभर लाभच लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे वृषभ रास. या राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र आणि त्यामुळेच या राशींच्या लोकांनी चांदीची वस्तू खरेदी करावी. शुक्रासाठी हिरा मुख्य मानला जातो, पण जर हिरा तुमच्या खिशाला परवडत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही चांदीची वस्तू खरेदी करू शकता. ती तुम्हाला निश्चितच तेवढाच लाभ मिळवून देईल. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांचा अधिपती ग्रह आहे बुध, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळ्याची भांडी किंवा दागिने खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरतं. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीचे लोक या दिवशी चांदी खरेदी करू शकतात, कारण या राशीचा अधिपतीच आहे चंद्र, त्यामुळे चांदी यांना निश्चितच शुभ आणि लाभदायक ठरते. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी अर्थात आहे सूर्य, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी यांनी तांब किंवा सोनं दोन्हीपैकी काहीही खरेदी करावं. सोनं खिशाला परवडत नसेल तर तांब सुद्धा तितकाच लाभ देऊन जाईल. कन्या रास. या राशीचा अधिपती ग्रह बुध असून अक्षय तृतीयेच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी कांस्य खरेदी करणं शुभ राहील, निश्चितच ते त्यांना लाभ मिळवून देईल. तूळ रास. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी तूळ राशीच्या लोकांनी चांदीची वस्तू खरेदी करावी, कारण या राशीचा सुद्धा स्वामी शुक्र आहे. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी सुद्धा मंगळ आहे, त्यामुळे त्यांनी सुद्धा तांब्याची एखादी वस्तू खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक आहे. धनुरास.
धनु राशीचा स्वामी आहे गुरु आणि त्यामुळेच या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळ किंवा सोनं खरेदी करावं. दोन्हीपैकी काहीही खरेदी केलं तरी सुद्धा त्यांना शुभच लाभ मिळणार आहेत. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी लोखंडी भांडी खरेदी करावीत, कारण या राशीचा स्वामीच शनिदेव आहेत आणि त्यांना लोखंड प्रिय आहे. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा सुद्धा स्वामी ग्रह शनी आहे आणि म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनी सुद्धा लोखंडाची एखादी वस्तू खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा स्वामी ग्रह सुद्धा गुरु आहे आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी सुद्धा पितळ किंवा सोनं खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. तेव्हा मंडळी, तुम्ही तुमच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीने एखादी वस्तू खरेदी करा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ती घरी आणा. त्याचा निश्चितच तुम्हाला अक्षय लाभ मिळेल, यात काही शंकाच नाही. अक्षय या शब्दाचा अर्थ होतो कधीही न संपणारा, असा लाभ तुम्हाला मिळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक जण दान करतात. या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य मोठे आहे. असं मानलं जातं की दान केल्याने घरात सुखसमृद्धी येते, त्याचबरोबर आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात आणि घरात पैसा आणि अन्नाची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा कृपा आपल्यावर होते. पण मग दान काय करावं? अक्षय तृतीयेला तुम्ही जवस दान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. शास्त्रात जवस हे कनक म्हणजे सोन्याच्या बरोबरीचं मानलं गेलं आहे. त्यामुळे जव दान केल्याने घरात सुखसमृद्धी येते. अन्नधान्य सुद्धा तुम्ही दान करू शकता. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ अशा वस्तू दान करणं सुद्धा शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे माता अन्नपूर्णेची कृपा सुद्धा आपल्यावर राहते. जलदान करा. अर्थात अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी दान करणं सुद्धा शुभ मानलं जातं. लोकांसाठी स्वच्छ पिण्याचं पाणी दान करणं किंवा त्याची व्यवस्था करणं हे अतिशय शुभ आणि पुण्यदायी आहे असं पुराणांमध्ये लिहिलेलं आहे. अक्षय तृतीयेला जल दान करणं हे फार मोठं पुण्य मानलं जातं. असं केल्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. मंडळी, यामागे साधं विज्ञान सुद्धा आहे. अक्षय तृतीया येते उन्हाळ्यामध्ये, वैशाखामध्ये आणि अशा वेळी अर्थातच पाणी ही माणसाची सगळ्यात मोठी गरज असते. उन्हाळ्यामध्ये माणसाला पाण्याची गरज असते, माणसालाच नाही तर पशु पक्षी प्राण्यांना सुद्धा. मग अशा वेळी आपण दुसऱ्यांसाठी सुद्धा पाण्याची सोय केली, स्वच्छ पिण्याचं पाणी दुसऱ्यांना उपलब्ध करून दिलं तर अर्थातच त्या तहानलेल्या जीवाची तहान भागवल्यानंतर जे पुण्य आपल्या पदरात पडेल त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही, नाही का? मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.